मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज सार्वत्रिक निवडणूक गडहिंग्लजच्या नगर परिषद या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. काल जर आपण पाहिलात तर 21 तारखेला सर्व उमेदवारांची माघार होते, पण आपण जर पाहिलात तर एकूण 52 नगरसेवक या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, तर 7 नगराध्यक्ष पदासाठी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आपण जर गडहिंग्लजचा जर विचार अनुषंगाने जर विचार केला की दोन पॅनेलच्या दुरंगी लढत या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. एका बाजूला जर आपण पाहिलात तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनसाहेब मुश्रीफ यांच्या माध्यमातून एक पॅनेल आहे, तर दुसरीकडे Mahayuti ची पॅनेल या ठिकाणी घोषणा झालेली आहे. त्यामध्ये आपण जर विचार केला तर जनता दल असेल, भाजप असेल, शिंदे गट असेल आणि जनस्वराज्य या तिन्ही पॅनेल मिळून Mahayuti एक आघाडी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर पाहिलात तर उर्वरित जे नगरसेवक आहेत ते अपक्ष म्हणून आणि उरलेले नगराध्यक्ष आहेत ते अपक्ष म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. एका बाजूला आपण पाहिला तर एकूण 15 जे नगरसेवकची लढत ही दुरंगीमध्ये होणार आहे आणि उर्वरित 7 जे नगरसेवक आहेत या प्रभागामध्ये तर तिरंगी लढत आपल्याला पाहावयास मिळणार आहेत. त्यानंतर 6 सुद्धा नगराध्यक्ष आहेत हे अपक्ष या नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. एकंदरीत जर सार्वत्रिक निवडणूक या गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये होणार आहेत, ते येणाऱ्या 3 तारखेला कोणाचा झेंडा कोण कोण नगराध्यक्ष पदासाठी आणि कोण नगरसेवकच्या पदासाठी नगर परिषदेमध्ये चढतो हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.